गेला का? गेला. आणती आण.
या.
हा.
या.
कुठे?
यो.
नाही किडा, जा आण. ते कपडे वर ठेव सगळे. ते कपडे का पाडली तू?
गाऊन.
ठेव वर. आता नाही, रात्री घालायचं झोपताना. कोण आहे?
Mickey Mouse.
Mickey Mouse.
बागी.
हं?
बॉल.
अ?
दोन देव नन्ना.
जाऊ दे ते बॉल. काय तू 10 वेळा बॉल बॉल करते काय माहिती.
सांगू मम्मी, सांगू?
हा, सांग.
बॉल. माझी बॉल सायकल बुम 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 सायकल. दोन दे.
घेतला. देवा शेट.
चेता.
पप्पा कसं बोलतो ग?
पप्पा.
असं बोलतो पप्पा. तुला बोलायला लावतो ना असं? कुणाचा पप्पा आहे? पप्पा कुणाचा आहे? माझा आहे का? हा? पप्पा तुझा आहे का माझा आहे?
माझा पप्पा.
तुझा पप्पा आहे?
बर्थडे.
नाही, माझा पप्पा आहे.
माझा पप्पा.
नाही, माझा आहे.
मम्मी, बोल.
हम्म?
बोल.
कोण घेतलं?
बोल छान बुम बुम सायकल बुम बुम बुम.
असं केलं?
सायकल.
बापरे.
बुम बुम.
असं केलं.
बोल.
Very good. तुझं नाव काय आहे? नाव?
छंदे छंदे छंदे.
आ?
छन पप्पा.
तुझं नाव काय सांग आधी.
छंदे छंदा दोंदे.
हा? नाही.